ते म्हणजे सरांच्या विद्यापीठातून आलेले शब्द, बब्या, झाकणझुल्या, फोक्या, दलिंदर, या सर्व गोष्टींचं विद्यापीठ. परंतु तमाम युवा वर्गाला, आपल्या मराठवाड्यातीलच नव्हे, तमाम महाराष्ट्रातील युवा वर्गाला प्रेरणास्त्रोत असलेले आदरणीय कांगणे सर यांना विनंती करतो की आपण मंचावर यावं आणि विस्तृत असं मार्गदर्शन करावं. सन्माननीय कांगणे सर.
अरे आला सिम्बा आला.
गाणं बी लय भारी लावलं होतं. हा, चला पोरं, पहिले बैठे बैठे सावधान. आता एकही आजूबाजूच्या बोललं तर तिथे येऊन मारील हा. मी मास्तर पुन्हा चुकीन झालेलो आहे. ही गोष्ट लक्षात घ्यायची पोरी हो. हे ते चहावाला मला फिरू नको आता. चहा पाणी बस झालं. हा, चहा पाण्याची सध्या गरज नाहीये. सध्या आपल्याला वैचारिक भूक भागणं गरजेचं आहे. पोरं लक्षात घ्या. विचारमंचावर बसलेले सन्माननीय मान्यवर दाजीबा पाटील, संस्थेचे अध्यक्ष गव्हाणे साहेब, परमानंद तांबिले गुरुजी, कडोजी ढेंगळे, माधवरावजी भिंगे सर, विश्वनाथ कुलाल सर आणि शाळेचे सर्व शिक्षक वृंद, महाराष्ट्राची परंपरा जपणारे प्रत्येक संत महात्मे, वैचारिक वारसदार, क्रांतिकारक, समाजसुधारक या सर्वांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आणि पोरो, हा कार्यक्रम आहे तुमचा निरोप समारंभाचा. पण पहिल्यांदा लक्षात घ्या, तुमच्या मार्क मेमोवर पडलेले मार्क म्हणजे तुम्ही गुणवंत नाही. तुम्हाला 90% 80% मार्क किंवा 95% मार्क पडले म्हणजे तुम्ही गुणवंत नाही. जेव्हा या ठिकाणी बसायला टाकलेल्या खुर्च्या आहेत, बसायला टाकलेले बेंच आहेत, पण तिथं आपल्या वडिलाच्या वयाचा, आपल्या बापाच्या वयाचा माणूस खाली बसलेला असताना तुमच्यातला एखादा तरुण म्हणला असता की बाबा इथं बसा, काका इथं बसा, मामा इथं बसा, तर त्याला म्हणतात शिक्षण. ते शिक्षण सध्या काळाची गरज आहे. मग आपण इथं प्रबोधनाने किती भाषणं दिले तर मोकार कार्यक्रम व्हायला आपला. म्हणजे वांधे काय आहेत आपले? आपण गरीब आहेत, मात्र गरीबाबद्दल आपल्याला आदर नाही. आपण गरीब आहेत, मात्र त्या गरीबाबद्दल आपली आपुलकी नाही. अरे गावाकडे ग्रामीण भागामध्ये नुसती पंगत असू द्या, त्या पंक्तीत मग काल्याचं कीर्तन असू द्या, सप्त्यातली पंगत असू द्या, लग्नाची पंगत असू द्या, त्या पंक्तीमध्ये पहा तुम्ही काय होते माहितीये का, जेवायला बसल्याच्या नंतर एखादा पांढऱ्या कपड्यामध्ये नेता आला, एखादा नोकरदार आला, प्रशासकीय अधिकारी आला, त्याला विचारणारे लाख लोक आहेत. पत्रवाळी घेऊन पळत येतील, द्रोण घेऊन पळत येतील, है ना, त्याच्यानंतर ग्लास घेऊन पळत येतील, त्याच्यानंतर म्हणतील नरम पोळी पाहिजे का, है ना, भाजीवर रस्सा पाहिजे का, तरी पाहिजे का. अरे आपला बाप ज्यानं कधी कोणाचा रुपया खाल्ला नाही, दिवस रात्र शेतात काम करतो, त्या गोरगरीब बापाला कोणी विचारत नाही. म्हणजे आपण गरीब आहेत, मात्र साला बोकांडीवर घ्यायची सवय लागली श्रीमंताला. परिवर्तन ते करायचं लेकरांना, ते शिकवायचं आपल्याला, आणि ते शिकवल्याशिवाय परिवर्तन होणार नाही. हे वर्गात बसलेले कितीचे ते कोण तिथे बसले? चले बाहेर सुरू होते का, आणखी राष्ट्रपती झाले नाहीत. हा, एकटे तिथं बसून काय त्याचं? शेवटचा दिवस म्हणजे 11वीला आल्यावर पुन्हा ठोका त्याला. हा, दररोज झाला. मायबापाला तर विनंती आहे, आपल्या पोराला हप्त्यातून एकदा हाताखालून काढायचं. सध्याचा काळ तोच आहे. पोरी हो तुम्हाला बी, तुम्ही काय लय लाडक्या नाही. बापाचं काम आहे दररोज हप्त्यातून एकदा पोराला हाताखालून काढायचं. पोरग जेवायला बसलं, येताना झापड हाणायची, जाताना झापड हाणायची. का पोरग माजणार नाही, त्याला कळलं पाहिजे बाप मेरा भी जिंदा है. त्याला ताण आला पाहिजे, ते गरजेचं आहे. आपण शिकलो कुठं ग्रामीण भागात डझंट मॅटर, मॅटर एकच आहे, आपल्या पोराला ती जाणीव कळाली पाहिजे. तुम्ही 12वी 10वी 12वीला किती मार्क घेतले, किती पेपरमध्ये चांगले मार्क घेतले, डझंट मॅटर. मी 10वीला 12वीला मला लिहिता येणं एवढ्या कॉफ्या मी लिहिलेल्या आहेत, एवढ्या कॉफ्या मी केल्या 10वीला 12वीला. मॅटर तुम्हाला माझ्याशी घेणं आहे का? मी कॉफ्या केल्या, 12वीला किती मार्क पडले, 10वीला किती मार्क पडले, डझंट मॅटर. सध्या तुमच्या व्यासपीठावर बोलायला कोणी मी आहे. मसळ हेकणी असो मोडकी असो त्याच्याशी घेणं नाही. दूध देते ना, दुधाशी मतलब. मॅटर ही गोष्ट लक्षात घ्यायची. पोरं काही करा, पण आपल्याला ती काळ वेळ बदलायचा आहे. आज इथं बसलात, आपली माय बाजूला बसली, आपला बाप खाली बसलाय. 10वी येणार आपण आता 10वीला आहात, येणाऱ्या काळात 12वी जाणार आहे. 12वीच्या नंतर खऱ्या अर्थानं तुम्ही रणांगणात उतरले, तिथून पुढे तुमच्या आयुष्याची खरी लढाई आहे. तुम्ही 10वी 12वीला का अभ्यास करायचा आहे? एक दगड आहे, त्या दगडावर आपण घनानं घाव घालायलो आणि त्या दगडावर घनानं घाव घालताना एक वेळ अशी येते की त्या घनानं तो दगड फुटतो, पण कोणत्या ठोक्यात दगड फुटला आपण सांगू शकत नाही.
म्हणजे तो दगड फोडण्यामागं पहिल्या ठोक्याचं पण योगदान आहे, शेवटच्या ठोक्याचं पण योगदान आहे, मधल्या ठोक्याचं पण योगदान आहे. मग येणाऱ्या काळात तुम्हाला PSI व्हायचंय, STI व्हायचंय, ASO व्हायचंय, तलाठी व्हायचंय, ग्रामसेवक व्हायचंय, लिपिक व्हायचंय, MBBS doctor व्हायचंय, तर तुमचा अभ्यास 5वीचा बी कामा पडणार आहे, 10वीचा बी पडणार आहे, 11वीचा बी पडणार आहे, 12वीचा पडणार आहे. ही स्पर्धा आपली चालू झाली, 10वीला आपण पास झाला. शिक्षक वृंदांना देखील विनंती आहे, आपल्याला ग्रामीण भागात लोक लाडानं मास्तर म्हणतात आणि मास्तर शब्दाचा छान अर्थ आहे, आईच्या स्तरावर जाऊन विद्यार्थ्याची गरज लक्षात घेऊन माझ्या स्वतःच्या लेकराला भविष्यात काय बनवायचंय हा विचार वर्गात घेऊन वर्गातले लेकरं स्वतःचे लेकरं समजून त्या लेकराला अंतकरणातून शिकवण्याचा जो कोणी प्रयत्न करतो तो मास्तर. ती भूमिका आपल्याला पार पडायची आहे. ग्रामीण भागातल्या शिक्षकांना मी तुमचा विद्यार्थी म्हणा, मुलगा म्हणा, या उद्देशाने एवढं सांगेल की तुम्हाला शिक्षणाचा अनुभव गेली 20 वर्षे. मी DLCT ला नापास आहे, मी शिक्षक होऊ शकलो नाही, मी फॉरेस्टमध्ये नोकरी केली, त्या ठिकाणी आता प्रमोशन झालं असतं 1.5-1 लाख पगार असता. पण ते करत असताना मला वाटलं की आपलं डीएड झालंय, आपल्याला काही करून मास्तरच व्हायचे का. पोरं एक गोष्ट लक्षात घ्या, एक ए टग्या ए, नाम क्या है तेरा? और रे किती तू? तू किती हा सातवी. 13चा पाडा म्हण, बरोबर आहे, 13चा पाडा म्हण, 13 13 13. आता डबल बोलत ती ह्यापाशी येईल हा, आणि पाढा ती या बापाला म्हणायला लावेल. पोरीहो 13चा पाडा हातवर करा जिले येते ते. 13चा पाडा, 23चा, 29चा. मायबापाचं एकच काम आहे, जराशे धुर्य कमी कोरले तरी चालते. सर्वात मोठा पॅटर्न ती आहे सर. यायचं भावा भावाचं पटन है ना. पुन्हा डायलॉग म्हणते, 7 वर्ष झाले भावाचा घराचा चेहरा पाहिला नाही, तू मेलेला बरा. आपल्याला परिवर्तन ते करायचंय. काही करा पण रात्री 8 ते 10 मध्ये आपल्या लेकरासोबत बसा, जगात काय चालू आहे ते विचारा. पूर्वी मी तुम्हाला पाढा विचारला होता 13चा. आपण शाळेत पाढे कसे म्हणलो? 13 1 13, 13 2 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पंचे 65, 13 सख्खे 78, 13 साती 91, 13 8 104, 13 9 117, 13 10 130 म्हणलो का? आपण 23चा पाढा म्हणलं, 23 1 23, 23 2 46, 23 त्रिक 69, 23 चौक 92, 23 5 115, 23 सख्खे 138, 23 7 161, 23 8 184, 23 9 207, 23 10 230 म्हणले का नाही? पण मी तुम्हाला म्हणलं 216 कोणत्या पाड्यात येतात?
216 कोणत्या पाड्यात येतात याचं उत्तर तुम्हाला येणार नाही. तुम्हाला म्हणलं 95 कोणत्या पाड्यात येतात याचं उत्तर तुम्हाला येणार नाही. 115 कोणत्या पाड्यात येतात याचं उत्तर तुम्हाला येणार नाही. 203 कोणाच्या पाड्यात येतात याचं उत्तर तुम्हाला येणार नाही. अरे 100 लोकांच्या स्पर्धेमध्ये पहिलं यायचं असेल ना तर 99 लोक जे करतात त्यांच्या वेगळं जो कोणी करतो तो त्या स्पर्धेमध्ये जिंकतो. पाढा तसा म्हणायचा वेळ नाही. आज काळ बदलला, वेळ बदलली, बदलत्या काळानुरूप तुम्हाला बदलावं लागेल. कांगणे सर कॉपी सेंटरवर पास झाले, डझंट मॅटर. कांगणे सरनं कॉप्या केल्या, डझंट मॅटर. माझं एज्युकेशन आहे BA D.Ed. महाराष्ट्रातल्या MSc मॅथवाल्या मास्तरांनी माझ्यासमोर बसवायचं. 10 मार्क मायच्यान जास्त नाही घेतले, आपलं नाव बदलायचं. कधी होईल? तुमची लढाई तुमच्या सोबत आहे, तुम्हाला ते परिवर्तन करायचं आहे. मी पाढा 13 म्हणलो ना, अरे 13 26 39 52 65 78 91 104 117 130, 13चा पाढा. 23 46 69 92 115 138 161 184 207 230, 23चा पाढा. 29 58 कुठलाही विचार, 87 116 145 174 203 232 261 290, 29चा पाढा. तुला विचारलं 95 19च्या पाड्यात आहे. तुला विचारलं 216 24च्या पाड्यात आहे. तुला विचारलं 203 29च्या पाड्यात आहे. कधी होईल? अरे तुमची लढाई का आली पाहिजे कोणासोबत आहे? इथं बसलात आज दहावीला आहेत. तुमच्यापैकी कित्येक जण असतील आपल्या घरी फोर व्हीलर नाही, दिवाळी आपल्या घरावर लाइटिंग बी नाही, आपली चप्पल फाटल्यावर गावात चमार आला आणि त्याला आपण त्याला खिळा मारायला लावलाय. आपल्या बापाची फाटलेली बनेल कित्येक वेळा पाहिली, आपल्या बापाच्या कपड्याला प्रेस पण नाहीये. आपल्या बापानं कधी स्टेटस ठेवलं का? जस्ट एन्जॉय इन गोवा ठेवलं का आपल्या बापानं? मग गोव्याला कोण गेला? नोकरदार वर्ग गेला. गोव्याला कोण गेला? राजकारणी वर्ग गेला. आपल्या बापाचं स्टेटस होतं का रे? जस्ट फिरायला गोव्याला गेलो, जस्ट फिरायला महाबळेश्वरला गेलो. अरे मग दहावीला रात्रीचा दिवस करायचा, दिवसाची रात्र करायची, अभ्यास करायचा, मोठं व्हायचं, MBBS doctor होईल, PSI होईल, STI होईल. एकदा नोकरी लागलं गाडी करायची, किरायान का होईना, मधल्या सीटवर मायबापाला बसवायचं, पुढच्या सीटला आपण बसवायचं, गोव्याला जायचं, तिथं स्टेटस ठेवायचं. जस्ट.